नमस्कार, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये छान क्रिस्पी कॉर्नची रेसिपी आपण बघत आहे. क्रिस्पी कॉर्न हे आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा गाड्यावर आता सीझन आहे त्यामुळे सहजपणे मिळतात, पण किती महाग असतात, कॉस्टली असतात. तर त्यामुळे आपण सहजपणे हे घरी बनवू शकतो. अगदी दहा मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. तर जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सर्वात पहिले एका कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलं. पाणी आपल्याला थोडं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर दोन मक्का मी इथं याचे दाणे पूर्ण काढून घेतले होते. वाटीने म्हणसाल तर दोन मोठी वाटी भरून मी इथं दाणे घेतलेले आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे दाणे यामध्ये टाकून घ्यायचे आणि दोन ते तीन मिनिटं छान पाण्यामध्ये आपल्याला हे उकळून घ्यायचे. जास्त सॉफ्ट आपल्याला करायचे नाही, थोडं हलके फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचे, जेणेकरून बाहेर क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट अशी छान चव येते याला. तर इथं दोन ते तीन मिनिटं झालेले आहे. सर्व कॉर्न मी छान काढून घेते एका चाळणीच्या किंवा अशा झाऱ्याच्या सहाय्याने पूर्ण कॉर्न आपल्याला हे काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल ठेवायचं. तेल थोडं जास्त ठेवायचं तळण्यासाठी. तेल हाय गॅसवर आपल्याला छान तपवून घ्यायचं. तर कॉर्नचं पूर्ण पाणी यानंतर मी काढून घेतलं. त्यामध्ये तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर आपल्याला टाकून घ्यायचं. यामध्ये तुम्ही थोडंसं एक चम्मच तांदळाचं पीठ सुद्धा टाकू शकता. त्यानंतर सर्व छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं काम नाही, कारण आपण कॉर्न शिजवताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं नाही, फक्त कॉर्न पावडरच टाकून घ्यायची. तर तेल छान गरम झालेलं आहे. तेल तळताना आपला गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि कॉर्न यामध्ये टाकून द्यायचे. कॉर्न टाकल्यानंतर हातामध्ये अशी एक प्लेट किंवा ताट हातामध्ये ठेवायचं, कारण कधी कधी कॉर्न अगदी तडतड उडते सुद्धा, त्यामुळे अंगावर उडू नये त्यासाठी असं एक झाकण किंवा प्लेट आपल्या हातामध्ये ठेवायची. आणि एक परतण तळण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटं लागतात. गॅसचा फ्लेम कुठेही कमी करायचा नाही, हाय गॅसवर आपल्याला हे पूर्ण कॉर्न तळून घ्यायचे. एक परतन छान दोन ते तीन मिनिटं तळून घेतलं. एका टिश्यू पेपरवर छान काढून घ्यायचे. तर इथं पूर्ण कॉर्न मी छान अशाच पद्धतीने सर्व तळून घेत आहे.
आता कॉर्नचं सीझन सुद्धा सुरू आहे, त्यामुळे कॉर्नची टेस्ट सुद्धा खूप छान आहे आणि सीझनमध्ये कॉर्नची टेस्ट अगदी काही वेगळीच असते, त्यामुळे ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जास्त वेळ लागत नाही, जास्त काही सामान लागत नाही. तर इथं पूर्ण कॉर्न मी तळून घेतले. त्यानंतर आपण यामध्ये थोडे मसाले टाकून घेऊया. तर अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेतलं, थोडं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि चाट मसाला टाकायचा अर्धा चम्मच, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, एक चम्मच हवं तर लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता यामध्ये. आणि छान चम्मचच्या सहाय्याने पूर्ण मिक्स करून घ्यायचं. छान बाहेर पाऊस सुरू असला की पटकन दहा मिनिटात गरम गरम ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. चवीला तर अगदी अप्रतिम होते. तुम्ही ही रेसिपी एकदा जर ट्राय केली तर पुन्हा पुन्हा हीच रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करणार आहे, कारण टेस्टच इतकी अप्रतिम होते याची. तर छान इथे मी मिक्स करून घेतलं, परत थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. तर तुम्ही कधी ट्राय करताय ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर नातेवाईकासोबत मित्रमंडळासोबत शेअर करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. आमच्या अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला ऑल करून ठेवा, जेणेकरून रेसिपीचं सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर भेटूया छानसे असेच रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.